सत्य, ठळक व निर्भीड सक्षम न्यूज. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा. कुडनूर येथील रस्त्याचे काम अपूर्ण, सोमवारी रास्ता रोको आंदोलन-विलास सरगर. जत तालुक्यातील कुडनूरमध्ये प्रधानमंत्री ग्रामसेवक सडक योजनेचे काम कुडनूर ते श्रीपती शुगर कारखान्यापर्यंत काम चालू होते, पण संबंधित ठेकेदार यांनी कारखाना सुरू झाल्यापासून ते बंद ठेवण्यात आले आहे. अर्धवट झालेले काम परत कारखान्याची अवजड वाहतूक सुरू असल्यामुळे रस्त्यात मोठमोठे खड्डे व खडी पडली आहे. अवजड वाहन जात असताना धुरीचे प्रमाण वाढल्यामुळे रस्त्यावर काही दिसत नसल्यामुळे अपघात होण्याची दाट शक्यता आहे. तरी कारखान्याची अवजड वाहने त्या रस्त्यावरून जाताना अतिशय खराब झाला आहे. तरी संबंधित इंजिनियर शिंदे व ठेकेदार यांना वारंवार तोंडी सांगितले असता काम पूर्ण करतो असे सांगत 5-6 महिन्यापासून रस्त्याचे काम रखडल्यामुळे शाळेच्या मुलांचे व ग्रामस्थांचे हाल होत आहे. गेले वर्षभर झाले चालू असलेले रस्त्याचे काम रखडल्यामुळे सोमवार दिनांक 16 डिसेंबर 2024 रोजी आम्ही ग्रामस्थ व शाळेच्या मुलांना सोबत घेऊन कुडनूर ते श्रीपती साखर कारखान्यापर्यंतचा रास्ता रोको आंदोलन करणार असल्याचे कुडनूर गावचे ग्रामपंचायत सदस्य विलास सरगर यांनी सांगितले. या आंदोलनाचे निवेदन मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सांगली व पंतप्रधान सडक योजनेच्या अधिकारी ठोंबरे यांना दिले आहेत.
ग्रामपंचायत सदस्य, कुडनूर. कुडनूर ते खराटी प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेतनं आज वर्ष झालं चालू असलेल्या रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे झालेले असून कुडनूर ते श्रीपती शुगर कारखान्यापर्यंतच्या अवजड उसाचे अवजड वाहने जाऊन रस्ता पूर्ण उकडला आहे. रस्त्याचे धुळ येऊन रस्त्यावर खडी पडून, डबरी पडून पूर्ण शाळेला जाणाऱ्या मुलांचं व ग्रामस्थांचं अतोनात हाल होत आहे व संबंधित अधिकारी व कर्मचारी अपघाताची वाट बघते का काय असा विषय झाला आहे. जो वारंवार आम्ही ठेकेदार, इंजिनियर, ठेकेदारांना वारंवार सांगून रस्त्याचं काम पूर्ण करा, रस्ता पूर्ण खराब झाला आहे असं सांगता त्यांनी ना दुर्लक्ष केल्यामुळे आम्ही पूर्ण प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेच्या सीओ साहेबांना, पूर्ण सगळ्या डिपार्टमेंटला आम्ही पत्रव्यवहार करून सोमवारी 16/12/2024 रोजी सोमवारी रस्ता रोको करून आंदोलन करतो आहे.